कधी तुम्हाला असं वाटलंय का की तुम्ही प्रयत्न करता आहात पण बदल होत नाही? दररोज ठरवता, उद्यापासून मी नियमित वाचन करणार, उद्या व्यायाम करणार, पण दोन दिवसानंतर सगळं थांबतं आणि मग मनात एक प्रश्न उठतो, मी एवढं ठरवूनही बदल का घडवत नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे Atomic Habits. एक असं पुस्तक जे शिकवतं, बदल मोठे नसतात, ते अणूसारखे सूक्ष्म असतात, पण प्रभाव जबरदस्त असतो. लेखकाची ओळख. James Clear कोण आहेत? James Clear हा अमेरिकन लेखक, संशोधक आणि हॅबिट फॉर्मेशन एक्सपर्ट आहे. त्यांचं जीवन एका अपघाताने बदललं. शाळेत असताना झालेल्या गंभीर दुखापतीनंतर त्यांनी जाणलं की बदल एका रात्रीत होत नाही, तो दररोजच्या लहान निर्णयांमधून घडतो. तेव्हापासून त्यांनी वर्षानुवर्ष मानवी वर्तनावर अभ्यास केला आणि Atomic Habits हे पुस्तक लिहिलं, ज्याने जगभरात लाखो लोकांचं जीवन बदललं. मुख्य संकल्पना: सूक्ष्म सवयींची शक्ती. James Clear म्हणतात, "You do not rise to the level of your goals, you fall to the level of your systems." तुम्ही तुमच्या ध्येयाच्या उंचीवर नाही, तर तुमच्या सवयींच्या पातळीवर पोहोचता. याचा अर्थ आपलं यश हे मोठ्या प्रयत्नांवर नाही, तर दररोजच्या लहान कृतींवर ठरतं. प्रत्येक दिवस तुम्ही एक टक्का सुधारलात तर एका वर्षात तुम्ही सत्तेचाळीस पट चांगले बनता. Chapter one. सवयी म्हणजे काय? कधी विचार केलाय का की आपण रोज जे काही करतो ते आपल्या आयुष्याचं स्वरूप ठरवतं? आपण ज्या सवयी पुन्हा पुन्हा करतो त्या आपल्या आयुष्याचा आकार घडवतात. सवय म्हणजे काय? सवय म्हणजे ती कृती जी आपण विचार न करता करतो. आपल्या मेंदूचा ऑटो पायलट मोड. ती कृती इतकी सहज होते की आपल्याला ती सवय आहे हेही कधी जाणवत नाही. सकाळी उठल्यावर फोन पाहणं, चहा घेतल्याशिवाय दिवस सुरू न होणं किंवा रात्री झोपण्याआधी सोशल मीडिया स्क्रोल करणं ही सगळी सवयीच आहेत. काही चांगल्या, काही वाईट, पण दोन्ही आपल्याला एका दिशेने नेतात. James Clear म्हणतात, "Your life is the sum of your habits." म्हणजे तुमचं आयुष्य म्हणजे तुमच्या सवयींचं एकूण फलित आहे. मोठं यश किंवा अपयश एका दिवसात येत नाही. ते त्या लहान दररोजच्या कृतींचं परिणाम असतं, ज्या आपण नकळत करत राहतो. तुम्ही दररोज थोडं वाचन करता, ती एक चांगली सवय आहे. ती वाढत जाईल आणि एक दिवस तुमचं ज्ञान, विचार आणि व्यक्तिमत्व बदलून टाकेल. पण जर तुम्ही दररोज थोडं विलंब करता, उद्या करू असं म्हणता, तर ती सवय हळूहळू तुमच्या स्वप्नांवर धूळ टाकते. James Clear सांगतात, "छोटे आदतें एक बडा फरक करती है." म्हणजे मोठे बदल हे मोठ्या कृतींनी नाही, तर छोट्या सातत्यपूर्ण सवयींनी होतात. सवय म्हणजे बीज आहे. जर ते रोज पेरलं, पाणी दिलं, तर एक दिवस ते झाड बनतं.
पण जर दुर्लक्ष केलं तर ते वाळतं, मरतं. म्हणून स्वतःला विचारा, मी दररोज काय पुन्हा पुन्हा करतो आहे? कारण तुमच्या सवयींचा मार्गच तुमच्या आयुष्याचा परिणाम ठरवतो. चॅप्टर दोन, सवयी बदलण्याची चार पायरी प्रणाली. James Clear आपल्या Atomic Habitsमध्ये सांगतात, सवयी हा एक नैसर्गिक क्रम असतो, जो आपल्या मेंदूत एका ठराविक चक्रात चालतो. आपण काही करत असतो, पण त्याच्यामागे चार पायऱ्या सतत काम करत असतात. त्यांनाच ते म्हणतात the four laws of behaviour change. या चार पायऱ्या म्हणजे संकेत, आकर्षण, प्रतिसाद आणि बक्षीस. एक. संकेत. प्रत्येक सवयीचा प्रारंभ एका संकेताने होतो. तो संकेत तुमच्या मेंदूला सांगतो, आता काहीतरी सुरू करायचं आहे. उदाहरणार्थ, सकाळचा अलार्म वाजणं हा संकेत आहे, आता दिवस सुरू करायचा. किंवा एखादा सुगंध, कॉफी घ्यायची वेळ आली. जर सवयी बदलायच्या असतील तर योग्य संकेत तयार करणं आवश्यक आहे. दुसरे, आकर्षण संकेत आल्यावर निर्माण होतं. आकर्षण, एखाद्या कृतीकडे मन ओढलं जाणं. उदाहरण, चहाचा कप दिसला की आपल्याला हवासा वाटतो. आकर्षण म्हणजे त्या कृतीचं भावनिक कारण. सवयी टिकतात कारण त्या मनाला समाधान देतात. म्हणूनच नवीन सवय निर्माण करताना ती आकर्षक बनवा. उदा, वाचन करताना आवडतं संगीत ऐकणं. तीन. प्रतिसाद. तिसरी पायरी म्हणजे कृती, ज्यात आपण संकेत आणि आकर्षणावर प्रतिसाद देतो. हेच त्या सवयीचं मूळ असतं. जर सवय सोपी आणि सहज असेल तर ती टिकते. James Clear म्हणतात, मेक it easy. काहीतरी चांगलं करायचं असेल तर ते इतकं सोपं बनवा की न करण्याचं कारणच उरू नये. चार. बक्षीस. शेवटी प्रत्येक सवयीला लागतो परिणाम. जर परिणाम समाधानकारक असेल तर मेंदू ती सवय पुन्हा करतो. हेच रिइन्फोर्समेंट म्हणतात. उदाहरण, वर्कआउट केल्यावर मिळणारी हलक्याची भावना. James Clear म्हणतात, what is rewarded is repeated, what is punished is avoided. ज्याला बक्षीस मिळतं ती सवय पुन्हा केली जाते. थोडक्यात, सवयीचं सूत्र आहे क्यू, क्रेविंग, रिस्पॉन्स, रिवॉर्ड. आणि जर तुम्हाला सवय बदलायची असेल तर या प्रत्येक टप्प्यात बदल करा. सवयी बदलणं म्हणजे स्वतःला नव्यानं घडवणं आणि प्रत्येक बदलाची सुरुवात एका लहान संकेताने होते. चॅप्टर तिसरा, एक टक्के नियम, लहान बदलांची शक्ती. कधी तुम्हाला वाटलं आहे का की मोठे बदल करण्यासाठी मोठे प्रयत्न करावे लागतात?
आपल्याला नेहमी सांगितलं गेलंय, मोठं विचार, मोठं कर. पण James Clear म्हणतात, खरा बदल मोठ्या कृतीत नाही, तो लहान कृतींच्या सातत्यात असतो. ते याला म्हणतात the one percent rule. जर तुम्ही दररोज फक्त एक टक्के सुधारलात, तर एका वर्षात तुम्ही सत्तेचाळीस पट चांगले होता. हो, बरोबर ऐकलत. फक्त एक टक्का दररोज. Small habits don't add up, they compound. लहान सवयी एकत्र होत नाहीत, त्या गुणाकार होतात. जसं बँकेत व्याज वाढतं, तसं सवयींचंही व्याज वाढतं. दररोज थोडं चांगलं करणं म्हणजे भविष्यात मोठं यश मिळवणं. उदाहरणार्थ, जर तुम्ही रोज फक्त दहा मिनिटं वाचन केलं, तर एका वर्षात तीस पुस्तकं वाचाल. जर तुम्ही रोज एक किलोमीटर चाललात, तर तीनशे पासष्ट किलोमीटर चाललात. तेवढंच पुरेसं आहे बदल घडवण्यासाठी. माणसाचं अपयश एका मोठ्या चुकीमुळे येत नाही, तर छोट्या चुकींच्या पुनरावृत्तीमुळे येतं. त्याचप्रमाणे यशही एका मोठ्या कृतीमुळे नाही, तर लहान सातत्यपूर्ण कृतींमुळे मिळतं. James Clear स्पष्ट सांगतात, "Success is the product of daily habits, not once in a lifetime transformations." म्हणजेच यश हा एखाद्या दिवसाचा चमत्कार नसतो, तो दररोजच्या सातत्याचा परिणाम असतो. जेव्हा तुम्ही बदल ताबडतोब दिसण्याची अपेक्षा करत नाही, तेव्हा तुम्ही संयम शिकलात. जेव्हा तुम्ही थोडं थोडं सुधारायला लागलात, तेव्हा तुम्ही वाढायला लागलात. बदल नेहमी लहान गोष्टींनी सुरू होतो, पण त्या लहान गोष्टींची पुनरावृत्ती तुमचं भविष्य ठरवते. दररोज एक टक्का सुधारण्याचा निर्णय घ्या, कारण छोट्या सवयी एक दिवस तुमच्या मोठ्या उड्डाणाचं कारण बनतील. चॅप्टर चार, ओळख आधारित सवयी, आयडेंटिटी बेस्ड हॅबिट्स. आपण सवयी बदलण्याचा प्रयत्न करताना नेहमी विचार करतो, मला जास्त व्यायाम करायचा आहे, मला वाचन सुरू करायचं आहे, मला चांगलं व्यक्तिमत्व घडवायचं आहे. पण James Clear म्हणतात, आपण जे करतो ते बदलण्याआधी आपण कोण आहोत हे बदलायला हवं. कारण खरी बदलाची सुरुवात कृतीतून नाही, ओळखीतून होते. उदाहरणार्थ, जर तुम्ही स्वतःला म्हणाल, मला वाचायचं आहे, तर तुम्ही स्वतःला अजून वाचक मानलेलं नाही. पण जर तुम्ही म्हणाल, मी वाचक आहे, तर वाचन ही कृती तुमच्या स्वतःच्या ओळखीचा भाग बनते. आपण जेव्हा कृतीच्या पातळीवर बदल करतो, तो तात्पुरता असतो. पण ओळख बदलली की सवयी कायमस्वरूपी बनतात. James Clear सांगतात, "The goal is not to read a book. The goal is to become a reader."
The goal is not to run a marathon. The goal is to become a runner. म्हणजेच ध्येय साध्य करणं नव्हे, तर त्या ध्येयाशी निगडीत व्यक्तिमत्व घडवणं महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या कृतींकडे मी हे करतो म्हणून नव्हे, तर मी असा आहे म्हणून पाहायला लागता, तेव्हा तुमच्या सवयी आणि विचार दोन्ही बदलतात. तुमच्या प्रत्येक सवयीमागे एक ओळखीचा पुरावा लपलेला असतो. प्रत्येक वेळी तुम्ही चांगली कृती करता, तुम्ही त्या नवीन ओळखीला मत देता. उदाहरणार्थ, तुम्ही दररोज पाच मिनिटं लिहिता, तर तुम्ही लेखक बनत आहात. दररोज दहा पुशअप्स करता, तर तुम्ही फिट व्यक्ती बनत आहात. हीच आहे आयडेंटिटी बेस्ड हॅबिट्सची ताकद. सवयी नाही बदलत, त्या आपल्याला बदलतात. जसं तुम्ही स्वतःला पाहता, तसं तुम्ही जगायला लागता आणि जसं तुम्ही जगता, तसं तुम्ही बनता.
चॅप्टर पाचवा.
वाईट सवयी कशा मोडायच्या? Breaking bad habits. James Clear म्हणतात, वाईट सवयी मोडणं म्हणजे लढाई नाही, ती म्हणजे जाणीव आहे. आपण वाईट सवयींना हरवायचा प्रयत्न करत नाही, आपण त्यांना समजून घेतो. वाईट सवयींचं मूळ वाईट नसतं, त्या बहुतेकदा चांगल्या हेतूनं सुरू झालेल्या सोयी असतात. उदाहरणार्थ, थकवा आला म्हणून थोडा वेळ मोबाईल स्क्रोल करणं, तणावातून सुटण्यासाठी गोड खाणं किंवा उद्यापासून सुरू करायचं म्हणून आज थोडं टाळणं. हे सगळं मनाचं शॉर्ट टर्म कम्फर्ट मेकॅनिझम आहे. पण James Clear सांगतात, the cost of your good habits is in the present. The cost of your bad habits is in the future. म्हणजेच चांगल्या सवयींसाठी आत्ताच मेहनत लागते, पण वाईट सवयींसाठी पुढे मोठी किंमत मोजावी लागते. वाईट सवयी मोडण्याचं विज्ञान. आपला मेंदू नेहमी सोपं आणि सुखद शोधतो. म्हणून वाईट सवयी तोडायच्या असतील तर त्या असुखद आणि कठीण बनवा. James Clear यांच्या मते वाईट सवयी मोडण्यासाठी चार उलट नियम वापरायचे आहेत. एक, अदृश्य करा. Make it invisible. वाईट सवयीचा संकेत डोळ्यांसमोर येऊ देऊ नका. उदाहरण, फोन कमी वापरायचा असेल तर तो बेडपासून दूर ठेवा. दुसरे, अप्रिय करा. Make it unattractive. त्या सवयीचं नकारात्मक परिणाम डोळ्यांसमोर ठेवा. उदाहरण, रात्री उशिरा फोन वापरणं म्हणजे उद्याची थकवा वाढवणं. तीन, कठीण करा. Make it difficult. वाईट सवयी करायला अडथळे तयार करा. उदाहरण, अनावश्यक ॲप्स डिलीट करा, गोड पदार्थ घरात ठेवू नका. चार, असंतोषजनक करा.
Make it unsatisfying. त्या सवयीच्या नंतर स्वतःला विचार करा, मी खरंच समाधानी आहे का? मन हळूहळू त्या कृतीला नकार देऊ लागतं. वाईट सवयी मोडणं म्हणजे स्वतःशी प्रामाणिक संवाद. त्या सवयी तुम्हाला आनंद देतात की अपराधीपणा, हे ओळखा. जेव्हा तुम्ही हे सत्य पाहायला लागता, तेव्हा बदल आपोआप सुरू होतो. James Clear म्हणतात, "You can break a habit, but you can never forget it. You must replace it." म्हणजे वाईट सवयी फक्त थांबवू नका, त्यांच्या जागी नवी चांगली सवय लावा. वाईट सवयी मोडणं म्हणजे शिक्षेचं नव्हे, तर मुक्तीचं साधन आहे. तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर सुरू करा एक वाईट सवय कमी करून.